मी एक बघितलं, आपले खोपोलीकरांच्या खूप साध्या अपेक्षा आहेत, काही नाही म्हणजे काहींची अशी अपेक्षा आहे की काही मुलांना असं वाटतं की साहेब आम्हाला फक्त ग्राउंड दिलं ना तरी बस होईल, साधं द्या, तिथं काय टर्फ नको ना काय नको, पण आम्हाला खेळायला ग्राउंड द्या पूर्णपणे. काही लोकांच्या अपेक्षा आहेत की ज्या हिशोबाने तुमची डेव्हलपमेंट म्हणजे आता समजा आपण आता तुम्हाला उदाहरण देतो की शेडवली गावामध्ये पहिली आता एक 3-4 वर्षापूर्वी जिमचा हा प्रकारच नव्हता, ती आपण केली. काही ठिकाणी मी बघितलेलं आहे की आता आमच्या उदयविहार आणि श्रीरामनगर आहे, तिथं पाण्याचा निचरा होण्यासाठी अजून डेव्हलपमेंटची आवश्यकता आहे. सुभाषनगरवाल्यांना नेहमी त्यांची टांगती तलवार आहे की ती दरड कोसळत असते, त्याच्यावर ठाम उपाय करायला लागणार आहे.
तोच काजूवाडीचा इशू.
सेम काजूवाडीचं पण तेच आहे, पण काजूवाडी बऱ्यापैकी तरी स्थिर झालेली आहे, पण सुभाषनगरचं थोडंसं सिरियस इश्यू आहे. पण त्याच्यावर मी आमदार साहेबांशी बोलून आता उद्या जर अजून कोण मंत्री महोदय असतील तर त्यांच्याशी चर्चा करून वरती फंड करून आपत्कालीनमधून तो फंड घ्यावा लागेल, कारण की एवढा खर्च परवडू शकत नाही. राठोड्याकडे जाणारा रस्ता व्यवस्थित नाहीये. तुम्ही आता मी एक एक टप्पा तुम्हाला सांगतो, एक एक घेतो, त्यामुळे मला लक्षात तरी येतील असे डीपी रस्ते आहेत.
हो, तो डीपी रोड आला, सगळ्या गोष्टी आल्या.
काही भागात तो जर लवजीच्या तिकडचा डीपी रोड जर केला तर तिथल्या शेतकऱ्यांच्या मध्ये डेव्हलपमेंट आल्यानंतर एक चांगल्या प्रकारचं नियोजन होऊ शकतो, तिथं शाळा नवीन येऊ शकते, बरेचसे प्रकार. कारण की खोपोली आता डीपी रोड नंतर तोच एरिया आहे. तुम्ही जर प्रकाशनगर, सिद्धार्थनगर ह्या साईडला गेले तर त्यांना ग्राउंड नाहीये खेळण्याचं कुठल्याही प्रकार मुलांचं. आपली तर तुम्हाला माहित नसेल की आपल्या देशात क्रिकेट चाललं असेल, मग खोपोलीत फुटबॉल म्हणजे खोपोली ही फुटबॉलची पंढरी मी बघतो असं आहे.
फुटबॉल फुटबॉल.
त्या स्कोपच्या हिशोबाने त्यांना ग्राउंड तयार करणे. आणि आता मी लोकांशी चर्चा करतोय ना तर लोकच पर्याय सांगतात की भाई असं केलं तर ही जागा आहे, ती जागा आहे. म्हणजे लोक त्याला ह्याचा एक फायदा काय होतोय की लोकांमध्ये जाऊन समजते की त्याला उपाययोजना काय करू शकतो. लक्ष्मीनगर आणि ह्या भागात गेलो तर आता सध्या रस्ते खराब झालेले आहेत काही काही छोट्या लोकांच्या. आता मी तुम्हाला सांगतो, मी एका कार्यक्रमात गेलेलो, आता कदाचित ह्याच्यावर लोकांना हा मुद्दा महत्वाचा नसेल, पण जर एखाद्याला कुत्रा चावला तर तो किती हे घातक असू शकतो. ती बाई मला सांगत होती पोटतिडकीने की दादा आमचं तुम्ही काही हे केलं तरी तुम्ही एक निर्बीजनचं काय कुत्रं त्याचं काम करा, कारण की माझ्या नसबंदीचा कार्यक्रम तुम्ही करा.
हो हो, ती नसबंदीचा कार्यक्रम.
म्हणजे मी बघितलं की छोटे छोटे प्रश्न आहेत, ते काय एका महिन्यात सुटणार आहेत, पण लोकांच्या जिव्हाळ्याचे प्रश्न आहेत. आता मी तरुणांबरोबर बसतो, माझ्याकडे खूप तुम्ही बघितलं असेल की भरपूर तरुण भेटायला येत असतात.
हो हो.
तरुणांची मागणी की दादा मेट्रो तुम्ही कराच भविष्यातली, पण आता ज्या येणाऱ्या ज्या फेऱ्या आहेत रेल्वेच्या, आता वाशीला जाणारी कनेक्टिव्हिटी आहे, पुण्याला जाणारी कनेक्टिव्हिटी आहे, ती रोजच्या जनमानसातल्या रोजचा दिनक्रमामधली ती हे आहे की तो एखादा माणूस बाहेर पडला नोकरदार व्यक्ती किंवा बाकी, तर त्यांना होणारा त्रास. आता मी एक नवीन परवा काल ऐकलेला आहे की आपल्या कोविड नंतर थांबे थांबवलेले आहेत, म्हणजे जे लांब पट्ट्याचे रेल्वेचे थांबे आहेत, म्हणजे साऊथला जाणारे, युपीला जाणारे असे, की त्यांचे थांबे आपले कर्जतला पण नाहीत, काही कल्याणला आहेत आणि एक खंडाळ्याला आहे, असे असे लांब लांब आहेत. जो कर्जत जवळ होता, लोणावळा होता, पण तो खंडाळा आहे, खंडाळा स्टेशन पण छोटा आहे. म्हणजे अशा छोट्या छोट्या गोष्टी आहेत. म्हणजे हात डेव्हलपमेंट खोपोलीची करायची, पण हे पण छोटे मुद्दे लोकांचे गृहीत धरणं गरजेचं आहे. आणि मी खरंच नशीबवान समजतो की मला लोकांपर्यंत गेल्यानंतर लोकांना आशेने सांगतात की बाबा हे पहिलं काम तुला करायचं आहे. म्हणजे छोट्यापासून मोठ्या मुद्द्यापर्यंत या सर्व बऱ्याचशा गोष्टी करायच्या.